श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य 5 ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुमच्या राशीच्या आधारावर आजचा दिवस कसा असेल, तुमच्या जीवनात कोणते विविध सकारात्मक बदल घडणार, कोणत्या घटना घडतील, ग्रहांच्या स्थितीचा कसा परिणाम होणार, यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, आपल्या मर्जीप्रमाणे वागाल. निसर्ग सौंदर्याचे आकर्षण निर्माण होईल. वरिष्ठांचा विरोध सहन करावा लागेल. तुमच्या ज्ञानात भर पडेल. बोलण्यात गोडवा ठेवावा. बऱ्याच दिवसांनी जवळचे मित्र भेटतील. वरिष्ठांकडून कामाचे कौतुक होईल. जोडीदाराच्या प्रकृतीची नीट काळजी घ्यावी. मानसिक शांततेसाठी ध्यानधारणा करावी. वृषभ, बाहेरील अन्नपदार्थ खाणे टाळा. धैर्याने नवीन कामाला सामोरे जाल. जोडीदाराच्या प्रेमळ सौख्यात वाढ होईल. कामात काही जुजबी बदल कराल. दिवस आनंददायी ठरेल. औद्योगिक स्थिरता लाभेल. कोणावरही फार विसंबून राहू नका. कामाच्या ठिकाणी जबाबदारी वाढू शकते. अपचनाचा त्रास होईल. थकवा जाणवेल. मिथुन, परिस्थितीला नावे ठेवू नका. कापणे, भाजणे यासारखे किरकोळ त्रास संभवतात. शांतता व संयम बाळगा. जुनी देणी भागवली जातील. मनातील इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. गरज असेल तरच बाहेर पडा. प्रेमसौख्यात वाढ होईल. जवळच्या मित्रांचा सहवास लाभेल. खर्चात वाढ होऊ शकते. कर्क, बोलताना शब्दांचे भान ठेवावे. स्वतःत काही जाणीवपूर्वक बदल करावे लागतील. कौटुंबिक जबाबदारी उत्तमरित्या पेलाल. जोडीदाराची उत्तम साथ मिळेल. प्रतिस्पर्ध्यांवर मात करता येईल. घरगुती वातावरण चिघळू देऊ नका. उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न करावा. संयमाने कामे कराल. सिंह, प्रतिकूलतेतून मार्ग काढता येईल. भावंडांशी मतभेदाचे प्रसंग येऊ शकतात. कौटुंबिक खर्चाला आळा घालावा. जवळचा प्रवास टाळलेलाच बरा. भागीदारीच्या व्यवसायात नवीन ओळखी होतील. नसते साहस महागात पडू शकते. केलेली धावपळ सार्थकी लागेल. नवीन ओळखी फायदेशीर ठरतील. कन्या, वडीलधाऱ्यांचा मान राखावा. अंगीभूत कलेला वाव द्यावा. कामे हातावेगळी केल्याचा आनंद मिळेल. मनात कोणतीही आळी बाळगू नका. प्रयत्नांना उत्तम यश मिळेल. विसंवादाला थारा देऊ नका. कौटुंबिक वातावरण तुमच्या मर्जीप्रमाणे राहील. जुनी येणी प्राप्त होतील. उष्णतेचे विकार बळावू शकतात. तूळ. नातेवाईक तुमच्यावर नाराज होऊ शकतात. कौटुंबिक अडचणींवर मात करता येईल. कलेला वाव मिळेल. जवळच्या मित्रांशी वाद टाळावेत. पराक्रमाला चांगला वाव मिळेल. वादविवादात सहभाग घेऊ नका. मानसिक प्राबल्य वाढेल. लिखाण करण्यास चांगला दिवस. मनावर फार ताण घेऊ नका. वृश्चिक. नातेवाईक तुमची प्रशंसा करतील. वरिष्ठांच्या कौतुकास पात्र व्हाल. वाचन करण्यावर भर द्या. कामाचा ताण अधिक जाणवेल. व्यावसायिक वृद्धीचा लाभ उठवावा. हाताखालील लोकांकडे बारीक लक्ष द्यावे. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. वरिष्ठांना खुश ठेवण्याचा प्रयत्न कराल. वाहन चालवताना काळजी घ्यावी. धनु. नवीन ऊर्जेने कामे तडीस न्याल. व्यायामाला कंटाळा करू नका. घरगुती वातावरण प्रसन्न राहील. भागीदाराशी समजुतीने वागावे. डोळ्यांची वेळेवर तपासणी करावी. अपचनाचा त्रास संभवतो. प्रिय व्यक्तीशी दुरावा वाढू शकतो. गृहसौख्याकडे विशेष लक्ष द्या. मन विचलित होणार नाही याची काळजी घ्यावी. मकर. चैन करण्याकडे अधिक कल राहील. वरिष्ठ नाराज होणार नाहीत याची काळजी घ्या. भागीदारीत फार अवलंबून राहू नका. जोडीदाराच्या स्वभावाचे कौतुक कराल. किरकोळ दुखापत संभवते. आपल्या इच्छेला अधिक महत्त्व द्याल. घराबाहेर वावरताना सतर्क राहावे. थोरांचे वेळेवर मार्गदर्शन घ्यावे. कुंभ. चार चौघात तुमचे कौतुक केले जाईल. गुंतवणुकीचा नवीन पर्याय विचारात घ्या. हाताखालील लोक सहाय्यक ठरतील. लपवाछपवी करायला जाऊ नका. कामाचा फार बोभाटा करू नका. घरगुती खर्च वाढू शकतो. प्रलोभनापासून दूर राहावे. घरातील सर्वांशी मिळून मिसळून वागावे. मीन.
तुमची गरज भागवली जाईल. जोडीदाराला अधिक वेळ द्याल. जबाबदारीची जाणीव ठेवून वागाल. कामाचे योग्य नियोजन करा. गैरसमजाला मनात थारा देऊ नका. कागदपत्रांची योग्य छाननी करावी. अतिविचार करू नका. मनशांती मिळवण्याचा प्रयत्न करावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.